आपण वरवंड, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा या ठिकाणी आपला दिंडी सोहळा आलेला आहे. आणि हे पुरातन ठिकाण असलेलं वाल्मिक ऋषीचं स्थळ म्हणून प्रसिद्ध आहे. इथं भगवान प्रभुरामचंद्र, सीतामाता आणि लक्ष्मण वनवासाला जात असताना त्यांनी या ठिकाणी भ्रमण केलेलं आहे. म्हणून हे सीतानानी म्हणून प्रसिद्ध ठिकाण आहे. इथं सीतामातेनं स्नान केलेलं आहे असं या ठिकाणी हे उदाहरण आहे. म्हणून आता हे ज्या ठिकाणी सीतामातेची स्नान करण्याची जागा
होय. दिसायले रे बाबा.
ठिकाणी आजही आपल्याला पाहायला दिसतं की हे भव्य डोंगर, वरचा डोंगर दाखवा ना.
डोंगर आहे दाखवलं.
हे भव्य असा डोंगर आहे या दरीमध्ये आणि हे सीता मातेचं स्नान म्हणून या ठिकाणी स्थळ प्रसिद्ध आहे. आपण पाहता या ठिकाणी आपल्याला पाणी दिसत आहे. हे डोंगरातून पाणी येत आहे. एक ही अद्भुत चमत्कार आहे म्हणाय हरकत नाही. भगवंताची लीला, ज्या ठिकाणी भगवती मातेचं चरणस्पर्श लागला, आजही त्या ठिकाणी आपल्याला हे पाणी पाहायला मिळत आहे. खूप या दऱ्याखोऱ्याच आहे त्या ठिकाणी. दाखवा हे सगळं ठिकाणी एकदा सगळं हे सगळे दऱ्याखोऱ्यामध्ये.
इकडून आली, इकडे गेली.
दाखवा तिकडे अण्णाकडे फिरवा ना कॅमेरा. बोला अण्णा काहीतरी. बोला ना.
खूप समाधान वाटलं.
काय इकडून हे सगळं डोंगरातलं पाणी येतं, इकडं पाणी येतं, इकडे येतं, वरला कोणी येतं, इकडं खालतं जातं, खाली गेल्यावर कुठं जातं काय माहित नाही.
<laughs> बोला बोला, अजून बोला काहीतरी. जय अलकडे.
आणि असा कडकड उन्हाळा असताना मोठ्या या डोंगराच्या खाली बघला ना, कोरडं कोरडं कोरडं, पुन्हा हिरवं हिरवं हिरवं.
इथं पाणी.
इकडे इकडे अण्णाकडे.
खाली खाली पाणी, मोठमोठाले टोळ दगड, खूप असं काय बघायला मिळत होतं.
गजानन बाबाच्या सहवासात आम्हाला हे लाभलं, साधलं.
आनंदही मिळतोय.
हो.
बघायला मिळतोय. एवढं वय होऊन सुद्धा अण्णा आमच्या दर्या खोऱ्यामध्ये, या दगडा धोंड्यामध्ये आता.
चालतंय, तिकडून टाकावं लागेल.
अनेक अनेक ठिकाणी अण्णा आलेली आहेत. हे मोठमोठाले टोळ.
अन्नाचे सुद्धा पाय लागलेले आहेत इथे.
एवढा ह्याची काही
किती आनंद.
दत्तात्रेयचा अवतार आहे इथं.
काय ते काय झाडी.
उंबराचे झाड आहेत. काय झाडी, काय डोंगर, यमता येईना, चढता येईना, असं काही काही बघायला मिळालं आम्हाला. सोमवार दिवस फराळाचं नाही.
तीन महादेवाचे मंदिर आहे.
खूप पोहे खायले लोक, आम्हाला सोमवार.
तुम्हाला मग खारका ते आहेत ना.
काय मिळाला का ना, पण प्रभू रामचंद्राची कृपा कुणी
वनवासाला गेलेली होते आमचं ह्याचा.
नायलोन द्याला, नायलोन द्याला.
आणि नाही सरोस तर खाल्ला.
लागली मग कडा कडा खावा ते चावा चोकायचा चोकायचा फेकून द्यायचा.
खूप खूप आनंद वाटतो या ठिकाणी.
गुरु गजानन भगवान की जय.
महाराज की जय. आमचे अण्णा आम्हाला खूप मनोरंजन करतात.
मार्गदर्शन केलं त्याच्याबद्दल धन्यवाद.
माऊलीचं थोडं मार्गदर्शन होऊ द्या ना, या माऊलीचं राहिलं ना. कसं वाटतंय माऊली तुम्हाला ह्या डोंगरा दऱ्यात येऊन?
आम्हाला श्री संत गजानन बाबाच्या कृपेनं धनकाकाच्या संगतीत असल्यामुळे इथं खूप आनंद वाटतो. आणि असं प्रत्येक गावागावामध्ये देवालयाचे दर्शन होत येतात, संतांचे दर्शन होतात. आम्हाला अशी वाटाणा कुठंही काही कमी पडत नाही. आम्ही रसवंतीवर एका उतरलो, रस घेतला तर आपले गावातलेच यजमान देऊ लागले पण चोपदार पैसे. तर त्या ठिकाणी एक गाडीग्रस्त आला आणि पैसे देऊन गेला. ते हॉटेलवाल्याला आम्ही पैसे दिलो तर ते म्हणले ते पैसे देऊन गेले, तुम्ही पैसे द्यायची काही गरज नाही. म्हणजे अशी बाबा जे ना इच्छा पुरी याच्यात मनात येत नाही ती इच्छा पुरवितात. बाबाच्या कृपेनं सगळं चांगलं आहे. आणि इथं खाली आलो, आज सोमवार दिवस, तिसरं महादेवाचं दर्शन आहे. आणि तिथं खाली उतरलो तर आम्ही सहज फिरत फिरत बघत लक्ष्मी मातेचं दर्शन होतं तिथं. तर तिथून दिसलं की तिथं सीता मातेची नाणी हे प्रत्यक्ष उदाहरण पाहिलं आम्ही. तिथं हातपाय धुतले, पाणी असं म्हणजे डोळ्याला लागलं, हे आनंद वाटला, समाधान वाटलं.
धन्यवाद, धन्यवाद.
जय धन्यवाद. जय सद्गुरु गुरु गजानन.
रामकृष्ण हरी, जय गजानन.